तर हे बघा मित्रांनो, झालेला आहे जामन. तर हे बघा पाक नंतर कमी पडल्यामुळे मी आणखी थोडंसं पाक केला होता. तर पाक असेल तर छान लागते खायला, त्यामुळे काही लाल असे काढलेले आहेत मी, कारण आमच्यात लालच आवडतात आणि लेकरं पण असे पांढरे झाले तर काय काय पांढरे निघालेले.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा आज मी बनवणार आहे, कारण भरपूर दिवस झाले केलं नव्हतं. दिवाळीत बनवलं होतं, दिवाळीचे पण ती पावडरचे होते त्यामुळे चांगलं झालं नाही, तर पुढं आणला होता. तर आता हे ओरिजिनल खवा आणलेला आहे, तर त्यांनी पण येणार आहेत त्यामुळं आणलेला आहे. कारण दिवाळीत केला भरपूर म्हणजे जास्त चांगलं झालं नव्हतं, त्यामुळे टाकून दिलं, कारण पावडर खराब निघाली होती त्यातलं. तर हे बघा आता मी आणला, त्यांना पण माहिती नाही आणलेला. तर आता गपचूप आणला, ज्यावेळेस मी करेल त्यावेळेस त्यांना दाखवून, कारण आलेलं आहे त्यात जवळजवळ. तर हे बघा मी एक किलो खवा आणलेला आहे जाऊन आता. तर आता ह्याचे जामून बनवायला चालू करणार आहे, कारण आहेत दोन चार दिवस तोपर्यंत खाणार, परत तर मग जर एकदा गाडीवरती गेला का आठ दिवस येत नाहीत. मग आज त्यांना पण मी सांगितलं ना आणायला चालले, आणलं आहे म्हणून गपचूप आणला आहे माझ्या पैशाचा. तर आता करणार आहे, तर स्वयंपाक पण करायचा आहे. बघा किराणा वगैरे आणलाय, शेंगदाणं हे बघा कणिक पण मळून ठेवली. आता स्वयंपाक पण करून घेते तोपर्यंत. साक्षीला शेंगदाणे वगैरे काढायचं, तर चपात्या करून घेते, नंतर मी करायला चालू करते. तर पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुढला व्हिडिओ कंटिन्यू बघा, तोपर्यंत बाय बाय. तर हे बघा मित्रांनो स्वयंपाक झाला आहे. आता ही शेवटची चपाती राहिलेली आहे. तर आता भाजी करायची बाकी, वांग्याची भाजी करणार आहे. तर साक्षीने घेतलेला आहे गुलाबजामुनचा तिंबायला. तर हे बघा आहे खवा, आणि ओरिजिनल खवा असल्यामुळे मी एवढं गव्हाचं पीठ टाकत आहे त्यात, आणि सोडा पण टाकलेला आहे थोडासा नॉर्मल, जास्त नाही टाकायचा कारण विरघळून जाते, मग फक्त फुगण्यासाठी टाकायचं थोडा. हे बघा सोड्याचे टाकलाय. आता ह्याला तिंबायला लावते. चला पूर्णपणे वेळ बघा. तर हे बघा मित्रांनो चालू आहे बनवायला. हे बघा असे गोल बनवलेले आहे साक्षीनं. तर हे बघा एवढे मोठे केलेले आहेत, आता फुगून किती मोठे होते. तर एवढं राहिले पीठ, आता मी बनवून घेते पटपट. तर इकडं तुम्हाला दाखवते मी किचनवर पण राडा राहिले आणखी. हे बघा हे पाकाला ठेवले, इकडं भाजी टाकली फोडणी, वांग्याची भाजी केली, चपात्या केलेल्या आहेत. तर हे बघा पाक ठेवला तोपर्यंत होते. तर आता मी पूर्ण घेते, तुम्हाला नंतर दाखवते. तर हे बघा मित्रांनो पूर्ण हे एवढे झालेले ते एक किलोचे. तर आता ह्याला तळून घेऊ आपण, चला. तर हे बघा पाकाला उकळी आलेली आहे छान अशी, आणि इकडे तेल पण ठेवलेलं आहे मी गरम करण्यासाठी. हे बघा तर मी आता ह्याला जरासं पाक तरी होऊस तर हे तेल पण गरम होते. तर हे बघा मित्रांनो ह्याच्यात टाकलेले आहेत त्याला, बघा हे बघा मस्त असे झालेले आहेत, फुगले पण आहेत. तर हे बघा पाक उकळत आहे इकडं. आता आपण सगळे असेच काढून घेऊ आता, चला. तर हे बघा मित्रांनो झालेला आहे जामन. तर हे बघा पाक नंतर कमी पडल्यामुळे मी आणखी थोडंसं पाक केला होता. तर पाक असेल तर छान लागते खायला, त्यामुळं काही लाल असे काढलेले आहेत मी, कारण आमच्यात लालच आवडतात आणि लेकरं पण असे पांढरे झाले तर काय काय पांढरे निघालेले आहेत.
तर बघा कसे झाले गुलाबजामुन, नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि सर्वजण या खायला. आणि चॅनल कोण नवीन आला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर मित्रांनो गुलाबजामुन झालेले आहेत, पूर्णपणे व्हिडिओ बघायला करायला विसरू नका. तर नवीन ब्लॉगमध्ये भेटत तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. सर्वांना बाय बाय.